नमस्कार. आज आपण आलेलो आहे बोडखा या गावी आणि बोडखा गावात जे शेतकरी आहेत वसीमभाई म्हणून त्यांच्या वरद घटकांचा जे स्प्रे घेतलेला आहे, तर आज त्यांच्या तोंडून आपण ऐकणार आहोत. त्यांनी टोमॅटोवर आपलं ह्युमिक जेल चॅलेंजर घेतलेलं आहे, तर त्या चॅलेंजरचा त्यांना काय रिझल्ट आला? आपण त्यांच्या किती हा तुमचा प्लॉट?
हे 0.75 एकर.
0.75 एकर आहे.
हा.
आणि जर तुमचा टोमॅटो एकदम भारी दिसतोय बघा, सुपर दिसतोय, ग्रोथ पण चांगली आहे, एवढं वातावरण ढगाळ असून आणि एवढा परिणाम म्हणजे एकदम क्लिअर प्लॉट दिसतोय तुमचा.
हो.
ह्या प्लॉटसाठी तुम्ही काय स्प्रे घेतला?
हे औषध गेले आता खूप हे त्याच्यात.
आता ते तुम्ही वाचून सांगा ना, काही प्रॉब्लेम नाही.
म्हणजे आम्हाला इंग्लिश नाही येत.
नाही, मराठी आहे ना. <laughs> तर साहेबांनी
चमचे गेले आम्ही.
जे वरद कंपनीचं आहे, म्हणजे बॉटल आहे माझ्या हातामध्ये, ते वरद कंपनीचं चॅलेंजर घेतलेलं आहे.
रिझल्ट खूप चांगला आहे त्याचा.
त्याच्यामध्ये साप पण घेतलेलं आहे, कॉम्बो पण घेतलेलं आहे. पण ह्या चॅलेंजरमुळं तुम्हाला काय फायदा झाला, काय ग्रोथ वाटली?
त्याचा फुटवा बिटवा एकदम फुल बिल एकदम हाईट बीट झाली.
म्हणजे झाडाची क्वालिटी, ग्रोथ आणि फुटवा, या फुटवा झाल्यामुळं आज तुम्ही झाडं बघू शकता तर एकदम जबरदस्त आहे. म्हणजे झाडाचा फुटवा वगैरे आणि कुठंही अजिबात काय म्हणतो आपण गोजा झालेला आहे का नाही, क्या बोलतो उसको, डंक म्हणजे डाग वगैरे कुठंच नाही आणि कुठं कोकडं पण नाही आहे.
डंका बिंका कुछ नाही.
म्हणजे आज जबरदस्त ह्या पहिल्या फवारणीमध्ये आज फुटवा झालेला आहे. तर शेतकऱ्यांना म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय हे प्रॉडक्ट वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे की शेतकऱ्यांनी?
नाही, एकच नंबर. मग काय विषय, वापरायला पाहिजे.
तर म्हणजे ह्या शेतकऱ्यांनी अनुभव घेतला अगोदर, आज त्यांना वाटतंय की वरचे घटक चांगले आहेत आणि वापरायलाच पाहिजे.
हो.
तर हे औषध तुम्ही कुठून घेतले?
बालाजी सेवा कृषी सेवा.
बालाजी कृषी सेवा केंद्र बोडक्यामधून.
बोडका.
म्हणजे जर समजा कोणत्याही शेतकऱ्यांना हरभरा असेल, गहू असेल, कांदा असेल किंवा टोमॅटो असेल, तर तुम्ही बालाजी कृषी सेवा केंद्र बोडका जे जवळ आपल्या जवळ भेटतंय तर तिथून हे प्रॉडक्ट उपलब्ध मिळतील आणि हे प्रॉडक्ट वापरायचं आहे आणि आपल्या पिकामध्ये उत्पन्न वाढवायचं आहे. वसीमभाई, तुम्ही वेळ दिला त्यावर तुमचे धन्यवाद.
काय काय विषय नाही.
धन्यवाद.
<laughs>